चोरीच्या गुन्ह्यात घरकाम करणाऱ्या एका नेपाळी संशयित महिलेला अमरावतीच्या गाडगेनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा कबूल करण्यासाठी महिलेला पायाला विजेचा शॉक देऊन व बांधून अत्यंत अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप पीडित महिलेने केला आहे या धक्कादायक प्रकाराची माहिती महिलेने काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर यांना देत पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्याकडे केली अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सातपुते यांच्या घरी घरकाम करणाऱ्या सितली थापा नामक नेपाळी महिलेविरुद्ध चोरी केल्याची तक्रार केली मात्र महिलेचं कुठलंही ऐकून न घेता महिलेला ठाण्यात बोलावून पोलिसांनी दिला असा आरोप करण्यात आला आहे मात्र सातपुते यांच्या घरचे मंगळसूत्र अखेर सायंकाळी घरी सापडल्याने पोलिसांनी या महिलेविरुद्ध कोणताही गुन्हा दाखल केला नाही मात्र त्या दरम्यानच्या काळात अमानुष मारहाण या महिलेला केली आहे मात्र कुठल्याही प्रकारची चोरी महिलेने केली नाही तरी देखील मारहाण केल्याने पोलिसांविरोधात संताप व्यक्त केला जातोय तर यावेळी पोलीस उपायुक्त सागर पाटील यांनी प्रतिक्रिया देत या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून दोषी आढळल्यास कारवाई करू असे त्यांनी सांगितले सात वर्षाखालील शिक्षा असलेल्या गुन्ह्यात आरोपीला अटक करू नये असे न्यायालयाचे आदेश आहेत इथे तर महिलेवर गुन्हा दाखल नसताना अमानुष मारहाण पोलिसांनी केल्याने गाडगेनगर पोलिसांवर कारवाईची मागणी केली जात आहे त्या सदर महिलेने आमच्याकडे आता तक्रार केलेली आहे तिचं अर्ज पण घेतलेला आहे त्या अनुषंगाने आम्ही सखोल चौकशी करणार आहे आणि चौकशीमध्ये असं जर निष्पन्न झालं तर त्याच्यावर आम्ही नक्कीच जी काय आहे विभागीय चौकशी करून त्याच्यावर कारवाई करू पोलिसले एस आय एस आय वगैरे हात बांधली आहे आणि एस आय उपर एस आय वरती वरती मारे मेरक बहुत मारे ये हाथ ऐसे तो कर गया हाथ मारे एक ऐसे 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 करके पूरे मारे मेरे को पुलिस बहुत मारे मेरे को बहुत मारे मैंने उनका सुन नहीं।, नहीं लिया नहीं, नहीं। उनका सुन मैंने ऐसे भी नहीं देखे आगा से अपनी नजर से भी नहीं देखे हास भी नहीं छुए बोले मेरे को झूठे आरोप लगाई दिए मेरे को बहुत पुलिस ने मारे मैं घर पे गए बेहोश हो गए बेहोश हो गए ऑटो से लिए गए दवाई खाना लिए दो बोतल सलमे चरा दो बोतल मेरो होश आ गे म कहाँ आए कहाँ आए बोले उहाँ बजे घर दबाई घरले मेरो बहुते बहुत मेरो मलाई चाहियो मलाई चाहियो मलाई बहुत

बहुत मेरे को बोले एक आस पुलिस ने अरे मेरे बहुत पुलिस मार दिए मेरे को बहुत पुलिस ने मार दिए मेरे बाल बच्चा घर में खाऊ खाऊ खाओ ना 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 मेरे, या मेरे, या मेरे, मेरे ले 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 ये भी ये आलस कर रहे क्या कर रही हूँ मैं लाई ले ऐसे ही है मतलब पुलिस ने बहुत मार दिया उसे छोड़ दिया मेरा नाम इतना रहा मेरा मोबाइल भी पुलिस का याद में है मेरा आत्मा नहीं है उसे सब मेरे ऐसे मार दिया पुलिस ने

झूठे <laughs> में चार महीना में काम किया मैंने उसको सामान ऐसे भी नहीं छुया उसने जितना काम हो रहा है उसने उतने काम कर दिया दो खिड़की पोच दी मैंने दो खिड़की पोच दिया चार चार कुर्सी है चार कुर्सी साफ कर दी बोले साफ कर दिए मोले उसका जितना काम कर दी बोले उस पुतने ही काम कर दिए मैले उसको सामने ऐसे ही पनि नै छुया मलाई झुटै आरोप लगाए पुलिस का पार दिए मलाई बहुत मारे पुले म मा के गरे मलाई न्याय चाहिए मलाई न्याय चाहिए अरु के चाहिए ना मलाई बहुत पुलिस रे मारे मलाई न्याय चाहिए क्यों मारे मलाई ऐसे झूठा आरोप ने आत्म क्यों उनका सुनो हुनु मेरा हाथ में परमा नहीं, नहीं उसका सबूत ही नहीं है उसका मेरा उसले आगे से देखना पर्य उसले मेरा हाथ उसका प्रमाण देखना पर्य कि उसे बहुत मारे मेरे बहुत मारियो पुलिस पुलिस का हाथ पार दिए बहुत मारे पुलिस ने मैं मेरा दवाई खाना दवाई ले कम हो गया नहीं इतना हो गया कुछ ऐसा करु दाथ ऐसे हो गया करम तो लगा लगा मारगी ऐसे हो गया करम दा लगाया बहुत करम दा लगाया ऐसे करगी उन करम दा लगाया ऐसा हो गया मेरा पापा ऐसो हो गया मेरा खून खराब हो गया निमत होई गला ये आगे जवानी नी